कृष्ण हरी. आज या ठिकाणी Shrikrushna Music Makers गडहिंग्लज या ठिकाणी सूर्यकांत महाराज जगताप, पुणे आणि राहणार पुणे आणि आणि त्यांचं गाव येवलेवाडी आणि त्यांचे वडील आलेले आहेत इथं आणि हार्मोनियम वाजवतात, मुलांना शिकवतात पण. आणि त्यांचा पखवाज रिपेरीसाठी दिलेला होता, खैरचा पखवाज होता. आणि हा खैरचा पखवाज मग याच्यावरती जुनं पॉलिश वगैरे होतं ते सगळं पोल पॉलिश खडून काढून पट्ट्या पुन्हा परत त्याला झीम करून पुन्हा बसवून या साईडला चौसष्ट घराची पुडी टाकली. आणि पीठ अगदी हे बघा, ह्याच्यापेक्षा सुद्धा कमी पीठ लागलं, याच्यापेक्षा सुद्धा कमी पीठ लागलं, पण बेस कसा आहे. आणि आत्ता हा सुरुवात आहे, अजून याला बेस येणार. हां, इकडे चौसष्ट आहे, त्याचबरोबर इकडे सुद्धा हा चौसष्ट घराची पुडी टाकली, काळी एक, पांढरी दोन, पांढरी तीन, काळी दोन, असा उत्कृष्ट पखवाज जमलेला आहे हा. हा, याचा थोडा तुम्हाला स्वर दाखवतो. आणि त्यांची श्रद्धा, निष्ठा, भक्ती आहे, प्रेम आहे, त्या हिशोबात हा पखवाज तयार झाला. चाटेला लवेला अतिशय उत्तम, अतिशय भारी काम झालेलं आहे. आणि खोडाचं सुद्धा काम चांगलं करून घेतलं, वादी पण चांगली आहे आणि उत्कृष्ट झालेलं आहे, काही अडचण नाही. मामाने एक दोन वेळा आले, तिकडे बघा, हो.
त्रास दिला त्याच्याबद्दल धन्यवाद.
मामा आले, दोन तीन वेळाला आले, पण का ही निष्ठा आहे आणि या संप्रदायावर त्यांचं प्रेम आहे. हा, एकनिष्ठ वारकरी आहेत ते आणि या संप्रदायावर प्रेम आहे. दोन वेळा त्यांनी आले, पण त्या तोडीत त्यांचं काम तयार झालं.
ते भजन चांगलं पाहिजे.
हा, सुंदर झालेलं आहे. रामकृष्ण न्यायला आलेले आहेत. जय रामकृष्ण.